तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणि सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळच्या वाजलेल्या आहेत नऊ. तर आता काय आवरावरी थोडं दुकानात चालू होतं, म्हणलं चला दाखवा. तर कालचाच विषय असा झालता की थोडंसं चार्जर आहे ना, चार्जरला करंट थोडा ला आलता. तर चार्जरला आलता म्हणजे मला लागला होता, माझा मोबाईल बी फुटला काल. काल थोडंसं फुटला म्हणजे थोडासा वरचा स्क्रीन गेलं फक्त, वर एक काच टाकीत होत ना आपण, ते काय म्हणतो ते, तेच फुटली. मग दुसरी बदलता येईल, थोडक्यात वाचलं. पण चार्जरला करंट कसं काय आला ते सर्वात जास्त महत्त्वाचं. तर बघा आता मी तुम्हाला इथं दाखवतो एकदा. तर इथं आहे चार्जर, ही चार्जर होतं काल आणि असंच ही पिन आहे इकडं पडलेली आणि ह्या पिनला हात लावला की करंट आला सेंटरला. मुंग्या आल्या त्या एकदा पहिल्यांदी. तर म्हणलं कसं काय मुंग्या आल्या गाड्या ह्याला पहिल्यांदी. पुन्हा डबल हात लावला आणि ह्या हातात माझ्या मोबाईल आणि इकडे हात लावून बघत होतो, बटन चालू होतं की लगेच मोबाईल इतका करंट आला की इकडे हातातला मुंग्या आल्या आणि इकडे मोबाईल खाली पडला इथं. तर इथं कसं आहे थोडं फ्रीजपाशी, आता कसं आहे फ्रीज ती कंटिन्यू चालू असतं. फ्रीजमध्ये बघा आता सध्याला कंटिन्यू फ्रीज चालू असते बघा, फार बर्फच झाला आहे फ्रीजमध्ये. खाली कोल्ड्रिंक्स वगैरे येतं आणि इकडं बी कोल्ड्रिंक्स आहे. आता इथं पाण्याच्या बॉ बॉक्स लावायचा आहे म्हणून मी हे विषय काढला. तर थोडंसं वायरिंग अगोदर मी थोडं आवर तर आता घेतलं आहे थोडंसं आवरून. म्हणजे काय होतं, ही पिन जी आहे ही अशी चार्जिंगला इथंच पॉईंट आहे. तर ही डायरेक्ट बटन चालू असल्यामुळे इथं करंट आला होता. त्याचं कारण पण सांगायचं आहे मला की नेमकं तिथं बटन इथं हात लावला पुढं आता येत नाही करंट. काल असा करंट यायचा, आता बटन चालू आहे, इथं असा हात लावला बुर्र केलं, थोडं मुंग्या आल्या झालं म्हणजे कसं तरी नाही का, म्हणजे मुंग्याच अशा अशा झाल्या. पुन्हा म्हणलं एकदा म्हणलं की आली पिन चालूच असती, करंट कसं काय आला. पुन्हा लावला तर थोडंसं मोबाईलच हातातून पडला. तर ठीक आहे, हे आपण असं चार्जर इकडं मी फोन ठेवत असतो चार्जिंगला लावून, असं साईडला काढून नाही का, इथून असं पिन येते आणि इथं मोबाईल लावित असतो चार्जिंगला. बोर्ड इथं आहे दुकानातला आपला. आणि हे आज काय झालं, दाढी केली बरं का, दाढीची मशीन आहे हे. तर हे एकदम चार्जिंगवरची, एकदा चार्जिंग केली जवळपास मला दोन महिने जाते ही. म्हणजे दोन महिन्याच्या दाढ्या होत्यात, म्हणजे दोन महिने म्हणजे मी कसं आठवड्याला एक जरी दाढी केली तरी दोन महिने बिनघोर राहतो. तर ही पण आता संपली आजच नेमकं, आणि आजच दाढी केली. तर बघा आजच दाढी केली मी, ती आपल्या ह्याच मशीनने करीत असतो. तर ती आणलेली मी काहीतरी बाराशे का दीड हजार रुपयाची, तर चांगल्या कंपनीची. तर दाढी वगैरे करायला बरं. म्हणतं कसं अचानक कुठं जायचं म्हणलं ना गावाला वगैरे, तर मग पाच मिनिटात दाढी होती. ठीक आहे, कटिंगचं काही नसतं पण दाढी लय वाढती, त्याच्यामुळे इमर्जन्सी ठेवली. एकदा जर चार्जिंग करून ठेवली तर दोन महिने बिनघोर राहतं. तर <clears throat> राहिला मेन विषय, करंट थोडा कसं काय आला. तर काल आम्ही गेलतो जामखेडला, तर मी काय झालं, मोबाईलला चार्जिंग नव्हती म्हणून चार्जर घेतलं होतं आणि ते साईड गाडीच्या साईड बॅगमध्ये टाकलं होतं, खाली ठेवलं होतं. वरून काय झालं, आम्ही येताना पाण्याची बॉटल भरून घेतली होती इथून घरी येऊन.
आणि तिथं गेल्याच्या नंतर तिथं पण जारमधून भरून घेतली दवाखान्यातून. आणि आता असे फुल भरल्यामुळं ते आडवी ठुली होती अशी दीपानी, आणि मग ती पाणी सांडलं आणि चार्जरमध्ये गेलं. तर ते आमच्या लक्षातच नाही गेलं असेल म्हणून नाही. मग मी काय केलं, संध्याकाळी रानात गेलो आल्याच्या नंतर आणि थोडंसं झाडाला पाणी दिलं आणि घरी आलो. घरी आल्याच्या नंतर काय झालं, मला बघायचं होता I P एलचा मॅच, आता I P L चालू आहे म्हणून. तर म्हणलं चला आता संध्याकाळी बघा, थोडा शेवट शेवटच बघत असतो मी, स सर्व नाही बघत मॅच, पण शेवटची जरा एक करमणूक म्हणून. तर आलो असा आणि मग म्हणलं चला इथं पिन खोसावं, ते चार्जर काढलं बॅगमधून, आणलं खोसलं आणि फोन हातात होता आणि इकडं पिनला हात लावायचा खोसायसाठी की करंट आल्यावर झाला, थोडं मुंगे आले. आले म्हणलं कसं काय मुंगे आल्या गाड्या येत तर नाहीत कधी, पण चार्जरला कसं काय येऊ शकतात. मग पुन्हा काय केलं, पुन्हा हात लावला, मग जरा जास्तच मुंगे आल्या, मोबाईलच हातातून खाली पाडला, त्याचं वरचं काच जी टाकलेली असती शेपटी, ती काच फुटली आणि इकडं बी मुंग्या आल्या, कळलंच नाही. मग काढलं चार्जर, म्हणलं चार्जरला काय झालं असेल बुवा, कालपर्यंत करंट येत नव्हता, आज कसं काय आला. बघितलं तर असं असं झटकिलं तर सगळं पाणीच त्या पिनातून, तर पाणी थोडंसं निघलं. मग त्याच्यानंतर पाणी झटकिलं, पुन्हा खोसलं, चार्जिंगला लावला तर चार्जिंगला काय लागला नाही. डायरेक्ट रात्रभर मग तिकडं फॅन पुढं चार्जर ठेवून दिला असं उलटं करून, हवा बिवा लागून सगळं पाणी गेलं. सकाळ सकाळ चार्जिंगला लावला तेव्हा चार्जिंग मोबाईल फुल झाला. तर अशी झाली कंडिशन तर चार्जरची. तर लय लक्ष द्यावं लागतं बारीक बारीक, डोक्यातसुद्धा नाही की ती बॅगमध्ये ठुलं, वर बाटली ठुली असेल त्याच्यात पाणी गेलं असेल, जेव्हा काढलं तेव्हा काही लक्षात नाही, ओलं पण नव्हतं, पण आतमध्ये पाणी गेलं ते कसं काय गेलं माहीत नाही. बाकीचं उन्हामुळं वाळलं असेल आणि आतलं राहिलं असेल, त्याच्यामुळं करंट थोडासा बसला आणि मोबाईलचं नुकसान झालं. तसं व्हायला नाही पाहिजे, वाटत नाही माणसाला काय होईल आणि कसं होईल, लक्षातसुद्धा येत नाही. तर चला आवरावरी चालू आहे आता, बाकीचं काय मी पुढचं दाखवतो दीपाचं काय चाललंय ती एकदा. तर काय आमच्या गावात आज काय जयंती साजरी करतात, तर त्याच्यामुळं भरपूर असं कस्टमर येईल दुकानाला, म्हणून पाण्याचे बॉक्स वगैरे लावून घ्यायचे आणि फ्रीज त्यामुळं साफसफाई चालू आहे थोडंसं खालचं, आणि खाली पाण्याचे बॉक्स लावायचे. आणि दीपाला आणली होती बीट, बघा केवढ्या एक एक बीट आणले. तर असे बरेच बीट आहेत, हे बी आता दोन चार दिवसाचं सुकत येईल, त्याच्यामुळं दीपा आणि दीपा खाईल, पण एवढे खाणार नाही दीपा, आम्हाला पण खाऊन संपावं लागते एकदम ताजे आणि एकदम असे मस्त असे बीट आहेत एकदम भारी बरं का. तर एकदम तर खायला पाहिजे, दीपाला पण म्हणतो आणि आम्ही पण खातो. तर चला दुकानात असं चाललंय आवरावरीचं काम सकाळ सकाळ.
बिटा कुठून आणले?
आ बीट कुठून आणलेत बीट?
बिटा कुठून आणले? ते राडा आहे का?
हा नाही, कुठून आणलेत बीट?
एवढंच घ्या.
हा असू दे काय नाही, कुठून आणलेत बीट तू सांग ना आता, बीट कुठून आणली?
कुठून आणले तुम्ही? तुम्ही सांगा की बिटा कुठून आणले तुम्ही?
आता मी कसं काय सांगू, मी कसं काय सांगू?
हा मग बिटा कसं काय दाखवले?
दाखवले बा बीट आणलेत म्हणलंय मी, मी म्हणलंय का इकात आणलेत का फुकाट आणलेत, काही म्हणलंय का मी?
पण कुठून आणले? कुठून आणले तर
कुठून आणले तू सांग ना, कुठून आणले?
ते चाललंय आपलं.
नाही कुठून आणले म्हणजे तुला काय म्हणायचंय सांग मला.
मी तुम्हाला मी तुम्ही आणलेत ना, मी नाही आणले.
नाही मला नको, मी आणलेत ना, आणले मी चोरून आणले रानातून, सासरेबाच्या रानातून चोरून आणले.
चोरून आणले काय कोणाचे? कोणाचे चोरले?
तुला हीच म्हणायचंय की मला कळलं की मा माझ्या आमच्या इकडून आणले, आमच्या शेतातून आणले असं म्हणायचं होतं. मग कुठून आणली, चोरून आणले का इकात आणली, ही तुला माझ्याकडून ऐकून घ्यायचं होतं ना.
असंच असतंय आपलं. कधी तुमच्याच रानातली बीट
मग बिटा दाखवितात ना, मग बिटा म्हणलं कुठून आणले असं म्हणायचं ना, सासऱ्याच्या बिटा आणले.
तुमच्याच रानातून आणले म्हणायचं. मग आता सास सास आता तुमचंच आहे, तुमची कुणच आणले ना. पण ते काय म्हणतात नवलाचं कौल आणि कौलाचं नवल. तुम्हाला वाटतं आमच्याकडं आमच्याकडं आता दे द्यायचं कामच आहे ना. रानं तुमचेच, पोरगी तुमचीच, मग आणले म्हणलं मी, खराब नाही व्हावा आणि व्हायला नाही जावा. मी म्हणलं का लय महिने ते आणले दीपानी खाल्ले पाहिजेत. अरे त्याला मी मेहनतच केली असेल ना घरच्यांनी. ठीक आहे, ते तुमच्याच माणसाने केली, ठीक आहे, त्याला काही ना काही लागलं असेल ना. आलो आलो.
मग
हां, फक्त फक्त असं तुला म्हणायचं होतं की माहेरून आणले हे सांगा, हा कुठून आणले हे सांगा.
हा बिटा कुठून आणले?
तर आता काय काम चालू आहे आपलं, म्हणजेच पाणी लावतो. ही काय झालंय, ही आता धुवून घेतलंय आणि ह्याच्यात लावायचं पाणी. ह्या साईडला बघा कसं म्हणजे हे काय थम्सअप वगैरे, थम्सअप आणि काही इथं साईडला टिंगे आणि इथं मँगो आहे आणि इकडं वर आहेत पेप्स्या वगैरे आणि सगळा आत बर्फच झाला आहे. तर बघू आता. आता मी काय करतो, इथं पाण्याची पाण्याची बाटल्या लावतो. आता इथं पाण्याच्या बाटल्या लई पडल्यात. सकाळ सकाळ मलाच आवरावं लागत, काय करावं, आवरल्याशिवाय पर्याय नाही. अजून काय झालं, फक्त आंघोळ करायची राहिली आहे. थोडा पाण्याचे बॉटल वगैरे लावतो आप सगळ्या बॉक्स आणि आंघोळ करून घेतो एकदा. तर हीच दीपाली म्हणत होती बिटं एवढाले मोठाले बिटं आहेत आमच्या घरून आणलेत. मग तुमच्याच घरून आणलेत ना, आमच्या घरून थोडी आणलेत म्हणले. त्याच्यामुळं तर काय झालं, आता घेतलंय सगळं लावून बरं का. पाणी वगैरे बघा आता इथं थोडं वाटकान दिलं, पडायचंच बॉक्स, यात फुल पाणी भरलं आहे. कारण आज काहीतरी जयंती इकून साजरी करणार आहे, तिकून जाणार आहे. तर जयंती इथं आमच्या गावात साजरी करायची म्हणून लोक येतील म्हणलं, थोडंसं कोल्ड्रिंक वगैरे इकल म्हणलं, त्याच्यामुळं चला म्हणलं थोडं लावून घ्यावा. गिराईक कंटिन्यू चालू आहे बघा. काय वाटावरचे गिराईक वगैरे येतात असे, पण आपण दाखवत नाहीत, प्रत्येक जणालाच आवडत नाही गिरायकाचं. गिराईक कंटिन्यू चालू असतं आपलं. चला जेवायला चपाती आणि मस्तपैकी बटाट्याची भाजी.
हा
दूध बी आहे ना, दूध तापलं एक दूध गिरायक आलंय, गिरायक देऊन या.
हा धरा, हे मी गिऱ्हाईक घेऊन आले. हा
दीपा चालली गिरायक द्यायला, तिने आणलंय बीट. एक चिरायची, कशा चिरू या हे प्लेट चिरू का? चला इथं पापड भाजलेले आहेत पांढरे शुभ्र असे दीपालीनी.
हो पापड हो किती छान आहे.
चला मग या जेवायला, मस्त जेवण आहे.
दादू चल पापड खायला चल.
खायला पापड आहे, नाही या मला दिसाना.
तुला भाकर खायची चपाती.
मस्तपैकी पापड आणि बीट, कैरी आंब्याची, आपल्या घरच्या आंब्याची कैरी आहे. दीपाली कैरी कापली बरं, ओके. या जेवायला मग. आणि शेवट एंड करून एंड करतो व्हिडिओ. जेवायला या आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. चाललंय मस्त जेवण एकदम कूलर लावून. इकडे बघा कूलर, असं असं काय कुणाच्या कुणाच्या नशिबात आहे का?
तिकडं गिराईक
इकडे कूलर चालू आहे.
तिकडं गिराईक गिराईक खायला करू.
चल जेवायला. रुसलाय वय तू,
आपल्या जायचे आंब्याखाली. आंब्याखाली जायचं.
रुसवा काढतो तू आज. चल दादाला म्हणलं जेवायला चल, दादा रुसलाय म्हणलं रुसवा काढतो. अरे मोबाईल दे तिकडून, मोबाईल आण रे. मोबाईल देतो दादाला. चलत नाही होय.